जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, जर तुम्ही एक CSC centre संचालक आहात तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्याकरिता आहे. कारण तुम्हाला माहिती तर असेलच, आता नव्याने फार्मर रजिस्ट्री ही योजना सुरू झालेली आहे. ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आता प्रत्येक राज्यामध्ये ही फार्मर रजिस्ट्री केली जात आहे. त्यामध्ये महाराष्ट्र हा एक राज्य आहे ज्यामध्ये फक्त CSCच्या माध्यमातूनच ही फार्मर रजिस्ट्री करता येते. त्यामध्ये सेल्फ रजिस्ट्रेशनचे जे पोर्टल आहे ते अद्याप बंद आहे आणि ही फार्मर रजिस्ट्री करताना आपल्याला भरपूर असे अडचणी येत आहे. त्यामध्ये काही अडचणी आहेत जसे तालुका सिलेक्शन, आधार OTP error, तसेच गट नंबर एरर, नाव एरर, असे भरपूर अडचणी आहेत. आणि त्यामधली जी एक अडचण अशी आहे ती म्हणजे कुणाकुणाला आधारवर जे काही मोबाईल नंबर जोडले आहे त्यावर OTP येत नाही किंवा कुणाकुणाच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जोडलेच नाही आहे. तर अशा वेळेस आपण विदाऊट आधार OTP ही फार्मर रजिस्ट्री करू शकतो का? तर हो मित्रांनो, आपण नक्कीच विदाऊट आधार OTP ही फार्मर रजिस्ट्री करू शकतो. त्यामध्ये आपल्याला दोन ऑप्शन मिळतात, सॉरी तीन ऑप्शन मिळतात. त्यामध्ये आपल्याला एक आधार OTP, fingerprint आणि आयरिस स्कॅनर असे तीन ऑप्शन आहे. त्या तीनपैकी तुम्ही फिंगरप्रिंट हे ऑप्शन नक्कीच वापरू शकता. आतापर्यंत आपण सर्वांनी आधार OTPच्या माध्यमातून ही फार्मर रजिस्ट्री केली आहे, पण ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डला हे मोबाईल नंबर जोडलेच नाही त्यांचे कसे? तर तुम्ही त्यांची जी काही फिंगरप्रिंट आहे त्या फिंगरप्रिंटच्या माध्यमातून ही फार्मर रजिस्ट्री नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, कुठलाही टाइमपास न करता चला वळूया डायरेक्टली आपल्या व्हिडिओकडे. त्याकरिता महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटच्या माध्यमातून राबवण्यात येणारी mhfr.agristack.gov.in ही वेबसाईट ओपन करा. या वेबसाईटची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तसेच कमेंटमध्ये सुद्धा पिन केलेली आहे. त्यानंतर इथं बघा, आधार ऑथेंटिकेशनमध्ये दोन इथं ऑप्शन आहेत, सॉरी तीन ऑप्शन आहेत इथं. इथं आधार OTP, biometric आणि आयरिस असे तीन ऑप्शन आहेत. इथं बायोमेट्रिकवर क्लिक करा आणि त्यानंतर जे काही शेतकऱ्याचे आधार नंबर आहे ते आधार नंबर इथं एंटर करा. आधार नंबर एंटर केल्यानंतर बाहेर कोणत्याही एका ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुमची जी काही मशीन आहे फिंगरप्रिंट मशीन, त्या फिंगरप्रिंट मशीनचे जे काही लाईट आहे ते लाईट ऑन होईल आणि त्यानंतर शेतकऱ्याचे जे काही अंगठा आहे तो अंगठा इथं लावायला लावा. तिथं लावल्यानंतर अंगठा कॅप्चर होईल. कॅप्चर झाल्यानंतर कॅप्चर सक्सेस अशा पद्धतीचे तुम्हाला एक ऑप्शन दाखवेल. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स, इथं शेतकऱ्याचा मोबाईल नंबर लिहा. मोबाईल नंबर लिहिल्यानंतर पुन्हा बाहेर कुठेही क्लिक करा. तिथं त्यांच्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. इथं मोबाईल नंबर तुम्ही कोणताही वापरू शकता. आधार कार्डला जोडला नाही आहे त्यामुळे कोणताही वापरू शकता तुम्ही. ठीक आहे. इथं त्यांच्या मोबाईलवर आलेली OTP टाका. OTP टाकल्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करा. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर इथं फार्मर डिटेल्स येतील. इथं इंग्लिशमध्ये ऑलरेडी लिहिलेलं आहे, तुम्ही मराठीमध्ये लिहा. आता मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ बनवलेला होता की मराठीमध्ये आपण नाव कसं लिहायचं त्यावर, तर मला एक कमेंट आलेला होता की हे तुम्ही चुकीचे सांगत आहेत, असं होत नाही. म्हणजे मी मराठीमध्ये कसं बनवायचं, मराठीमध्ये नाव कसं लिहायचे यावर व्हिडिओ होता. तर त्यांनी म्हटलं की मी जे काही प्रोसेस सांगितली आहे त्यामध्ये गुगल इनपुट याबद्दल एक प्रोसेस होती आणि एक मराठी फोनेटिक त्याबद्दल होती. तर त्यांनी म्हटलं की असं होत नाही. तर तुम्ही बघू शकता, मी इथं मराठीमध्ये त्याच पद्धतीने लिहित आहे. ठीक आहे. असं लिहिल्यानंतर समोर जे काही स्टेप आहे ते स्टेप तुम्ही भरून घ्या. कास्ट आहे, त्यानंतर व्हेरीफाय your name आहे, तिथं ते भरून घ्या. मग ॲड्रेस आहे, ॲड्रेसमध्ये मराठीमध्ये जसं आहे तसंच इंग्रजीमध्ये भरा, म्हणजे इंग्रजी आणि मराठी दोन्ही एकसारखे भरा. आणि ज्यांना कोणाला ॲड्रेसमध्ये एरर असतील, म्हणजे समजा कोणाच्या प्रोफाईलमध्ये ॲड्रेसमध्ये काहीतरी तालुका वगैरे दुसरा येत असेल, गाव दुसरा येत असेल, तर तुम्ही इथं इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेंटियल डिटेल्स यावर क्लिक करून तुम्ही नव्याने तिथे ॲड्रेस टाकू शकता. ठीक आहे. त्यानंतर लँड होल्डर डिटेल्स यावर क्लिक करा, फॅच डिटेल्सवर क्लिक करा. तिथं तुमचे जे काही ज्या ठिकाणी शेती आहे त्या ठिकाणचा तालुका, जिल्हा आणि गाव हे सिलेक्ट करा. मग इथं त्यांचा जो काही सर्वे नंबर आहे, गट नंबर आहे, म्हणजेच उपविभाग नंबर असं लिहिलेला असतो, तर तो तिथे एंटर करा. बटे असतील तर बटे इथं सब सर्वेमध्ये एंटर करा आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर इथं जेवढे काही लोक आहेत त्या गटामध्ये त्यांचे नावं येतील. तिथं त्यांच्या गटावर क्लिक करा, व्हेरीफायवर क्लिक करा, म्हणजे ॲडवर क्लिक करा. ॲडवर क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय लँड यावर क्लिक करा. त्यानंतर इथं बघू शकता लँड होल्डर डिटेल्समध्ये आणखी नव्याने ऑप्शन जोडण्यात आलेले आहेत. इथं तुमचे आणखी काही टेनंट वगैरे असेल तर तिथं तुम्ही निवडू शकता. त्यानंतर सगळं झाल्यानंतर डिपार्टमेंटल अप्रुव्हलमध्ये रेव्हेन्यू हे ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. इथं फार्मर कॉन्सेंट बघा, इथं जसं माझ्या आता टिक येत नाही आहे, म्हणजे ते बॉक्स ओपन होत नाही आहे, तर इथं बघू शकता तुमच्या प्रोफाईलमध्ये काही एरर असतील तर ते एरर तुम्ही फिल करून घ्या. जसं आता माझ्या इथं ॲड्रेस मी भरलेला नव्हता, त्यामुळे इथं एरर येत होता. ते सगळं भरल्यानंतर त्यानंतर मग बघा तिथं जे काही मग असे टिक बॉक्स ओपन होत नव्हते ते टिक बॉक्स तिथं ओपन होऊन जाईल. बघा इथं तर टिक होत आहे, इथं टिक जे काही फार्मर कॉन्सेंट आहे तसेच CSC consent वगैरे आहे ते सगळे टिक करा. टिक केल्यानंतर ते सेव्हचे ऑप्शन येईल, ते सेव्हच्या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथं पुन्हा OTP आणि बायोमेट्रिक दोन ऑप्शन आहेत. इथं बायोमेट्रिकवर क्लिक करा आणि प्रोसीड ई साईनवर क्लिक करा. इथे गेल्यानंतर मग ई साईनचे पेज ओपन झालं. इथं आधार एंटर करा, म्हणजे शेतकऱ्याचे काही आधार नंबर आहे ते आधार नंबर एंटर करा आणि मग कॅप्चरवर क्लिक करा. कॅप्चरवर क्लिक करण्याच्या अगोदर इथं डिस्कवर बायोमेट्रिक डिव्हाइस हे ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. म्हणजे जे काही तुमचं बायोमेट्रिक डिव्हाइस असेल ते तिथं डिस्कवर होऊन जाईल. त्यानंतर मग कॅप्चरवर क्लिक करा. कॅप्चरवर क्लिक केल्यानंतर जे काही शेतकऱ्याची फिंगरप्रिंट आहे ती सक्सेसफुली कॅप्चर होईल. कॅप्चर झाल्यानंतर मग खाली डिक्लेरेशनच्यासाठी पुन्हा एक टिक बॉक्स आहे, त्यावर टिक करा आणि सबमिटवर क्लिक करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही म्हणजेच विदाऊट आधार OTP सुद्धा तुम्ही फार्मर ID generate करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.